शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगडच्या बियांना आपण बीज प्रक्रिया करणार आहेत. तर बीज प्रक्रियेसाठी आपण सीडकाइंड TCP हे मॅनकाइंड ॲग्रीटेकचं प्रोडक्ट वापरणार आहे, ज्यामध्ये पायरॅक्टोस्ट्रोबिन, त्यानंतर क्लोथिनिडिन आणि थायरम ही तीन कॉम्बिनेशन आहे. तर आपल्याला जेवढं पण आपण लावणार आहे त्या पुड्या पूर्ण फोडून घ्यायच्या आहे, सगळं एकत्र बियाणं करायचं आहे. तर आपण इथं 8 पुड्यांना 5 मिली सीडकाइंड TCP हे लावणार आहे. तर आपण 5 मिली औषध घेतलं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 मिली पाणी टाकलं आहे. तर व्यवस्थित आपण असं चोळून घ्यायचं आहे आणि त्याला सुकू ठेवायचं आहे. तर आपण 1 ते 2 तासामध्ये हे सुकून जाते पूर्ण आणि जे कोटिंग झालेलं आहे त्या कोटिंगमुळे एक फायदा होईल, एक तर जर्मिनेशन चांगलं होईल, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही आणि काही बिल खोलवर जरी पडलं बी तरी ते उगवून येईल. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड लागवडीपूर्वी आपल्या बियाण्याला बीज प्रक्रिया आवश्यक करा. धन्यवाद.